नमस्कार, माझं नाव किसन झेंडगे, राहणार हिंगणी निपाणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर आपले ह्या ठिकाणी शेवग्याचा प्लॉट आहे. तर आपण दोन हजार सोळापासून शेवगा क्षेत्रामध्ये आहे आणि उत्पन्न मला तर कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारं हे शेवगा पीक आमच्यासाठी ठरलेलं आहे. त्याच्यामुळं दोन हजार सोळापासून आम्ही शेवगा शेतीशिवाय इतर दुसरी पिकं करत नाही. ह्याच्यातलं कारण काय आहे की पाणी कमी, मजूर कमी, इतर खर्च औषधाचा खताचा जे आहे ना ते कमी खर्च राहतो आणि उत्पन्न इतर पिकापेक्षा योग्य राहतं. आता बघा, आमचं प्लॉट चालू आहे तर दोन एकर प्लॉट आहे. एकरी एक टनभर माल आरामशीर तोडायला तुटतो. हप्त्याला आम्ही टनभर एकरी माल काढतो. आता बाजार आहे बघा, जागेवर प्लॉट दिले तर आम्ही पन्नास रुपये किलो ह्या हिशोबाने जागेला कटिंग आहे. आता हे दोन एकराचं जर गणित काढलं तर आम्हाला एकरी हप्त्याला नव्वद हजार, एक लाख ते जास्तीत जास्त एक लाख दहा हजार रुपये पट्टी हप्त्याला, एक आठवड्याला आम्हाला पट्टी बसते. त्याच्यातून लेबर खर्च ही म्हणलं तर एक पाच सात पाच सात हजार रुपये खर्च होतो. मग ह्याच्यामुळं लेबरचा खर्च जास्त राहत नाही ह्या पिकामध्ये. त्याच्यामुळं दोन हजार सोळापासून आपण शेवगा शेती करतोय.